मुख्यमंत्री महोदय हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर त्यांचे सुरक्षा रक्षक बॅग घेऊन निघालेत. आता त्याच्यात काय आहे काय माहीत नाही, पण ते संजय राऊत साहेबांना मात्र माहिती आहे. निवडणुकांच्या निमित्तानं पैशाचं सुद्धा वाटप होत असतं. सगळ्यांच्या बॅगा तपासल्या जातात. ही माननीय मुख्यमंत्र्यांची बॅग आहे असं म्हणतात. संजय राऊतांनी सांगितलं मुख्यमंत्री नाशिकला पैसे बॅग भरून घेऊन गेलेत. आता ही कुठल्या बॅग तपासतात? काय पन्नास खोके सापडले काय मुख्यमंत्री महोदयांच्या बॅगमध्ये? का राजकीय टीका करायची म्हणून बॅगांची पण चौकशी करायला लावणार? का खरंच पैसे होते आणि वाटायलाच गेले होते? पैशाचं राजकारण सुरू आहे साहेब, निवडणुका सुरू आहेत आणि पन्नास खोक्यासाठीच महाराष्ट्राचं राजकारण बदललं गेलं आणि ओके झालं. गावगाड्यामध्ये कुठलाही बॉक्स बघितला किंवा एखादं खोकं बघितलं तरी लोक म्हणतात बघा पन्नास खोके असतील, पन्नास खोके आणि एकदम ओके. त्या संजय राऊत साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांची नाशिकमध्ये काय दोन तासासाठी त्यांचा दौरा होता, बॅगा घेऊन त्या ठिकाणी आले होते, तर संजय राऊत साहेबांनी आक्षेप घेतला. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मुख्यमंत्री महोदयाची लगेच बॅग सुद्धा तपासण्यात आली आणि महाराष्ट्रासमोर आलं की त्याच्यामध्ये खरंच मुख्यमंत्री महोदयांचे कपडे आहेत. अहो स्वच्छ पांढरे शुभ्र, दिवसभरात एकच ड्रेस कुठलाच नेता घालू शकणार नाही. मग ना मुख्यमंत्री महोदय, ना प्रधानमंत्री महोदय, ना विरोधी पक्ष नेते, ना कुठल्याही पक्षाचे नेते, त्यांना ऍडिशनल वेगळे वेगळे कपडे असतात म्हणजे असतातच. पण वादळ सध्या निवडणुकांचं सुरू आहे आणि मतलबी, स्वार्थी आणि राजकीय वारे वाहत असल्यामुळं पैशाचा भडीमार लोकांवर प्रचंड सुरू आहे. आणि पन्नास खोक्याचं काय घेऊन बसलाय साहेब? एका एका लोकसभा निवडणूक क्षेत्रामध्ये दोनशे दोनशे कोटी रुपयाचा धुरळा उडतोय. चलनी नोटा असतील, जुन्या नोटा असतील, नवं जुनं करण्यामध्येच आणि लोकांना वेड्यात काढण्यामध्येच आणि मतदारांना फसवण्यामध्येच लोकांचं सौख्य सामावलेलं आहे, हेही तेवढंच महत्वाचं आहे. पण आक्षेप ज्यावेळेस राजकीय पुढारी घेतात, एखाद्या पक्षाचा प्रवक्ता ज्यावेळेस आक्षेप घेतो त्याच्यामध्ये बळ असतं, पोलीस यंत्रणा ऍक्शन मोडवर येतात आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांच्या मनाचा मोठेपणा त्यांच्या बॅगा तपासायला परवानगी दिली. पण काळ मात्र चोवीस तासाचा गेला, पाच मिनिटात सगळं बदललं जातं आणि अशा प्रसंगामध्ये अचानक पैशाचे कपडे कसे काय तयार होतील किंवा कपड्यांचे पैसे कसे काय तयार होतील हा सुद्धा संशोधनाचा विषय. पण संजय राऊत साहेबांचं बरोबर आहे. तुम्हाला आठवत असेल, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, कोविडचं पहिला त्या ठिकाणी फेज होता, संपूर्ण महाराष्ट्र नाही, देश नाही, जगभर महामारीचं संकट होतं. उद्धव ठाकरेंनी सक्षमपणे लढा दिला. दुसरी फेज आली, ते म्हणले तुमचं कुटुंब सांभाळा, प्रत्येकाने माझं कुटुंब माझी जबाबदारी हे जरी केलं तरी महामारी पळून लावू. आणि तसंच झालं. जे बिचारे गेले त्यांचं वाईटच झालं, परंतु जे जिवंत राहिले सगळे त्यांना जिवंत ठेवण्याचं काम मान्य उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या सगळ्या मंत्र्यांनी केलं. परिस्थिती अशी, परंतु पैशाचा खेळ पाठीमागे चालू होता. मी जे म्हटलं पन्नास खोके आणि एकदम होके, आज निवडणुकांमध्ये जो पैशाचा महापूर आलाय, कदाचित चाळीस आमदारांना पळवण्यामध्ये आणि राजकीय संघर्ष घडण्यामध्ये आणि सत्तांतर होण्यामध्ये उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री पदावरून बाजूला जाण्यामध्ये, अर्थात पायउतार होण्यामध्ये जे काही घडलं षडयंत्र, त्याच्यामध्ये सुद्धा पैशाचाच वापर झाला. म्हणजे पन्नास खोके आणि एकदम ओके शब्दाचा जन्म हा मुख्यमंत्री बदलामध्ये झाला. आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळात जो व्यक्ती मंत्री होते ते नंतर मुख्यमंत्री झाले भाजपच्या सहकार्याने. हा इतिहास त्याच पन्नास खोक्याने लिहिला गेलाय. संजय राऊत साहेब तर सगळ्यांना गद्दार गद्दार म्हणून बोलायचे, आता मिंदे म्हणतात, काय काय म्हणतात. महाराष्ट्राने कुठला शब्द फक्त कायम ठेवायचा हा सुद्धा प्रश्न आहे, आणि कुठल्या पक्षात गद्दार नाहीत हा सुद्धा संशोधनाचा, आणि कारण जवळचेच माणसं घात करतात हे त्यावेळेस सत्तांतरातून दिसूनच आलं होतं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की राजकारण त्याच्यानंतर इतकं घाणेरडं झालं. मान्य सर्वोच्च न्यायालयाने आता निर्णय दिलाय की ईडीला आता डायरेक्ट लगेच अटक करता येणार नाही, परंतु त्याच ईडीनं बऱ्याच नेत्यांना घाबरून टाकून ज्या पद्धतीचं रान महाराष्ट्रात देशात तर उठलेलं आहे, आपण महाराष्ट्राबद्दल चर्चा करू, सगळे गडबडून गेले होते आणि भीतीपोटी मग सगळे भाजपचे सहयोगी पार्टी झाल्या. मग पक्ष फोडला, एक फोडला काय लगेच दुसरा पक्ष फोडला. जेवढी ईडीला घाबरणारी गँग होती तेवढी भाजप सोबत गेली आणि सत्तेमध्ये आली. आता एक नंबर शिंदे आणि दोन नंबर मग हे इकडं आणि इकडं, राईट हँड लेफ्ट हँड असं तीन पक्षाचं सरकार निर्माण झालं. त्याला सुद्धा पैशाचाच त्या ठिकाणी पाठबळ होतं. मग हे सगळं झालेलं असताना, हे सगळं झालंय महाराष्ट्रामध्ये, असं सगळं घडलेलं असताना मुख्यमंत्री महोदयांची बॅग तपासण्यापर्यंत राजकारण जातं.
खरं तर त्या पदाची गरिमा विरोधकांनी पण ठेवली पाहिजे, पण आता जे मुख्यमंत्री पद असं एकंदरीत राजकारण घडून मिळालेलं असेल तर मग त्यांना टीकेचे धनी तर व्हावं लागेल. महाराष्ट्राची मात्र या माध्यमातून करमणूक होते. त्याचं कारण असं आहे की जे जे शब्द महाराष्ट्राला माहीत नव्हते ह्या दरम्यानच्या वर्ष दोन वर्षामध्ये इतके शब्द नवीन रूढ झालेत. गद्दार शब्दाला सुद्धा राजमान्यता मिळून गेली की काय अशी परिस्थिती आहे. प्रामाणिकपणाला मात्र कुठेही किंमत राहिलेली नाही. त्याचा सुद्धा जसा जीडीपी या देशाचा घसरलाय, रुपया घसरलाय, त्याच पद्धतीनं प्रामाणिकपणा किंवा निष्ठावंतपणा सुद्धा आता राहिलेला नाही. आणि निष्ठावंतांना तशीही काही किंमत सध्या कुठल्या पक्षात देत नाही. तुम्ही जर चोऱ्या माऱ्या केल्या असतील, तुम्ही जर गोरगरिबांच्या मुंड्या मुरगळल्या असतील आणि मोठे झाला असाल, तुम्हालाच राजमान मान्यता मिळणार, तुम्हीच कार्यक्षम नेते होणार आणि तुम्हाला म्हणलं जाणार. आणि जे प्रामाणिकपणे काम करतात ते आयुष्यभर फक्त ते नुसत्या सतरंजा टाकणार. ही जी राजकीय वृत्ती आहे त्याचा सुद्धा जन्म ह्या पन्नास खोक्या आणि एकदम ओके म्हणून मधून झालेला आहे, हे विसरायची गरज नाही. सगळ्यात अजून मला दुसरी गोष्ट म्हणायची आहे, मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, सत्ताधारी.